मुंबई बेस्ट बसेस अंतर्गत 350 वाहनचालक पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. बस चालकांची भरती पाहू शकता. SMTTPL associates Dagar group यांच्या अंतर्गत बस चालकांची भरती. बेस्ट उपक्रमामध्ये गेली 5 वर्ष अविरत बस सेवा देणाऱ्या नामांकित संस्थेला बेस्ट उपक्रमाच्या मुंबई शहर व उपनगरातील बसमार्गावर कंत्राटी पद्धतीने चालणाऱ्या वातानुकूलित मिडी बसगाड्यांवर काम करण्याकरता बस चालकांची भरती सुरू आहे. यामध्ये पाहू शकता, बस आगार मुंबई सेंट्रल, देवनार, घाटकोपर, मुलुंड आणि त्याचबरोबर मागाठणे आणि गोराई. एकूण पदे 350 असतील. वेतन किमान वेतन कायद्यानुसार. दरमहा पाहू शकता 20,851 मूळ वेतन, महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता, याशिवाय गणवेश, त्याचबरोबर ESI, सार्वजनिक सुट्टी, बेस्टचा बसचा मोफत प्रवासी पास, बस पास आहे. 1 वर्षानंतरची रजा सुविधा, वार्षिक बोनस, दरवर्षी पगारवाढ आणि नवीन भरती प्रशिक्षण भत्ता, मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था. अटी आणि कागदपत्रांची आवश्यकता पाहू शकता. अवजड वाहन चालक परवाना, 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाचा RTO, सार्वजनिक सेवा वाहन चालन बिल्ला PVSV batch आवश्यक आहे. उंची 158 ते 180 सेंटीमीटर, वय 21 ते 60 वर्ष. संपर्क क्रमांक पाहू शकता या ठिकाणी देण्यात आले आहेत. यामध्ये खालील कागदपत्रांच्या प्रतीसह आगारात प्रत्यक्ष अर्ज सादर करायचे आहेत. Driving licence, PSV badge, आधार व पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, फिटनेस प्रमाणपत्र, पोलीस व्हेरिफिकेशन, 2 फोटो, डोळ्यांचे कलर विजन सर्टिफिकेटसुद्धा आवश्यक आहेत. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये जाहिरात उपलब्ध आहे, चेक करू शकता. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.